Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
स्वागत आहे आपलं Vishwa 24 News चॅनलमध्ये. टाळ मृदंगाच्या निनादात व विठुनामाच्या गजरात निघाली बाल वारकऱ्यांची दिंडी. आषाढी एकादशी निमित्त लोहारा येथील न्यू व्हिजन इंग्लिश स्कूलच्या बाल वारकऱ्यांची दिंडी दिनांक 5 जुलै रोजी काढण्यात आली. या प्रसंगी दिंडीचे उद्घाटन लोहारा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री ज्ञानेश्वर कुकलारे, धाराशिव जिल्हा आशा समन्वयक श्री सतीश गिरी, नगरसेवक श्री जलिंदर कोकणे, सामाजिक कार्यकर्ते श्रीनिवास माळी, जनकल्याणचे श्री शंकर जाधव यांच्या हस्ते जगदंबा देवीच्या मूर्ती व पालखीचे पूजन व आरती करून करण्यात आली. यावेळी बालवारकऱ्यांनी माऊली माऊली पांडुरंगा रे सावळ्या विठ्ठला, गजर विठ्ठू नामाचा, पंढरी पंढरी विठ्ठुरायांची पंढरी या गीतावर अतिशय सुंदर नृत्य सादर केले. दिंडीमध्ये स्कूलमधील सर्व विद्यार्थी वारकऱ्यांच्या वेशभूषेत खांद्यावर भगव्या पताका, वीणा, टाळ मृदंगाच्या नादात ज्ञानोबा माऊली तुकाराम, विठ्ठल रखुमाई, विठोबा रखुमाई या जयघोषाने वातावरण भक्तिमय करून टाकले होते. विद्यार्थी व शिक्षकांनी टाळ मृदंगाच्या तालावर ठेका धरत फुगडी खेळण्याचा आनंद घेतला. या प्रसंगी स्कूलचे प्राचार्य श्री शहाजी जाधव, प्राचार्य यशवंत चंदनशिवे, श्री सिद्धेश्वर सुरवसे, श्री अरुण गिराम, श्री प्रज्योत माळवतकर, रमेश वाघुले, मुरलीधर होनाळकर, अरुण सारंग, सविता जाधव, सोनाली काटे, वैशाली गोरे, अनिता मनशेट्टी, ईश्वर जमादार, मीरा माने, अर्चना सोनके, सुलोचना वकील, रेश्मा शेख यांच्यासह विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र प्रतिनिधी सागर चौगुले, व्हॉइस रेकॉर्डर आफरीन बागवान.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.